नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज मी तुम्हाला दोन भाज्या दाखवणार आहे माझ्या पद्धतीच्या. एक घेवडा, कुणा कुणाला आवडतो घेवडा? मस्त ताजा आहे, धुवून असं निवडून धुवून ठेवलेला आहे. आणि एक दुसरी वाटाण्याची आमटी, आपला भिजत टाकलेला वाटाणा असतो की नाही, त्याची आमटी. असे दोन पदार्थ दाखवणार आहे. चला, हे बघा असं केलेलं आहे. स्टँड उभा असतो. हे या घेवडा आणि हा वाटाणा मस्त शिजवून घेतलेला आहे, बघू शकताय बघा छान शिजलेला आहे. हिची आमटी करायची, मला हिची आमटी खूप आवडते. चला आपण आता गॅसकडे जाऊया. आणि त्यात टाकायला मी काय घेतलेलं आहे, दोन्हीत पण ह्याच्यात नाही कोथिंबीर टाकणार, घेवड्यात कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, लसूण, लसूणची ह्याला फोडणी देणार आहे, लसूण आणि टोमॅटो एवढं घेतलेलं आहे मस्त. आणि टाक वाटलं तर हिरवं वाटण आहे, हिरवं वाटण पण टाकू शकता ह्याच्या ह्या आमटीमध्ये. चला करूया आता, गॅसकडे जाऊया. अगोदर घेवड्याची भाजी करून घेते, म्हणजे फोडणीला टाकते. तीन चमचे तेल टाकायचे. घेवड्याला फक्त लसणची फोड लसणाची फोडणी द्यायची. आणि टाक वाटलं तर थोडासा हे टाकायचा आपला कढीपत्ता, मला आवडतो कढीपत्ता टाकायला. तेल गरम झालं का आपण कढीपत्ता टाकूया त्याच्यामध्ये. झालेला आहे भात, ते सगळं झालेलं आहे. आता भाज्या करायच्या आहेत, म्हटलं चला एक व्हिडिओ करा. लसूण टाकून घेऊया. हा गॅस काय थोडासा कमी चालतो आणि फक्त थोडीशी काट टाकून घेते. मला स्वाद आवडतो याचा, हो काय कढीपत्त्याचा, मग कढीपत्ता टाकलेला आहे थोडं. तुम्ही कशा पद्धतीने करता? मी तर अशाच पद्धतीने करते.
झाला लसूण झाला का आपण त्याच्यामध्ये कोड कधी टोमॅटो टाकूया थोडंसं. लसूण झालेला आहे, थोडं टोमॅटो टाकते. आता आपल्या आवडीनुसार टाकायचं तिखट. थोडी हळद टाकू, थोडी टाकायची हळद आणि तिखट. दोन चमचे टाकलेले आहेत, छोटेच आहेत चमचे. आणि घेवडा टाकून घेऊया. छान एकदम ताजा ताजा आहे. हो, याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आणि शिजायच्या शिजल्यानंतर टाकायचं असतं कूट, पण आता मी थोडंसं टाकून घेते कारण का झालं. अशा पद्धतीने करायचा. <laughs> शिजला की खायला तयार, झटपट. आता आपण ही भाजी करूया. दिसतंय का वाटाणा? मला वाटाण्याची आमटी खूप आवडते, ओल्या मटरची पण आवडते, पण हे भिजत टाकलेला आपला वाटाणा छान होते.
हे घेवडा आपला पा आता हे टाकले ना, मीठ टाकले ना, त्यामुळे पाणी सुटेल. ही झाकून ठेवते हे घेवड्याचं. तेल झालेलं आहे गरम, कढीपत्ता टाकू याच्यामध्ये. कढीपत्ता तडतड झालं की नाही हे टाकूया कांदा. आणि थोडंसं हिरवं वाटण टाकते मी, त्यात लसूण ते आहे ना वाटणात छान भाजून घ्यायचा, तेलात परतून घ्यायचा कांदा. माझे म्हणजे डेली असते एक सुकी भाजी आणि एक रस्सा भाजी डेली असतं. म्हणजे कुकर झालेलाच आहे आणि चपात्या करायच्या, स्वयंपाक रेडी. चालेल. कांदा झाला का आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. भाजी छान झालेला आहे तळलेला आहे कांदा. टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो टाकल्यानंतरच ह्याच्यामध्ये तिखट ते टाकायचं, कारण का टोमॅटो थोडंसं पाणी सुटतं की नाही, त्यामुळे ठसका लागत नाही. तर आपल्याला व्हिडिओ करायचा असतो, ठसका लागेल <laughs> खोकतच बसावं वाटतं व्हिडिओ राहिला. म्हणजे थोडीशी कोथिंबीर टाकते मी तेलात, तशीच हिरवी राहते. ह्याच्यामध्ये हळद आणि तिखट टाकून घेऊ.
मस्त झणझणीत करायचं. आमटीबरोबर खायची ना, काय ते भातावर खायचे ना, <laughs> आमटीवर खायचे ना. झालेला आहे मस्त, भाजलं की नाही मस्त दिसतंय, दिसते का? आता आपण हे हे मी कुकरला वाटाणा तीन तीन शिट्या करून घेतलेले, टाकूया आपण. बघा, जर आपल्याला याच्यात रस्सा अजून जास्त वाढवायचा असेल तर आहेच अजून हे पाणी आहे, बघू शकताय, हे टाकणारच आहे मी. पण जर आपल्याला अजून रस्सा वाढवायचा असेल तर गरम पाणी करूनच टाकायचं, त्यांना चव येते. टाकून घेऊया. आहा, बास रस्सा एवढाच. गरम पाणीच टाकलेलं आहे मी वरून थोडंसं. आता थोडी कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट, कारण का ते होणार नाही, घट्ट होणार थोडंसं, म्हणून टाकायचं शेंगदाण्याचा कूट. आणि मी शिजताना मीठ टाकलेलंच आहे, म्हणजे शिजायला टाकलं की ना वाटाणा तेव्हा मीठ टाकलेलंच, आता त्या चवीनुसार टाकायचं. बघू शकताय, जरा पाच मिनिट ठेवायची, रस्सा आपली रस्सा आपला तयार वाटाण्याचा. आता इकडं हे काय म्हणते घेवडोबा, हे बघा इकडे घेवडा पण झालेला आहे, शिजत आलेला आहे. म्हणजे त्याच्यात आपण सगळं टाकून घेतलेलं मीठ, थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि आता तिकडं ते रस्सा भाजी. मस्त आपल्या दोन्ही भाज्या, एक सुकी भाजी आणि पातळ भाजी बघू शकता. तिकडं तिकडं पातळ भाजी शिजत आहे, इकडं सुकी भाजी शिजत आहे.
चला, तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण सांगा मला. आता हे शिजलं का झालं, कणिक तर मळून ठेवलाय, चपात्या करायच्या. चला बघा कशा वाटतात सांगा. अर्धी दिसायला लागली मी. ह्या भाज्या शिजल्या का म्हणजे झालेल्याच आहे, तयार पूर्ण झालेल्याच आहेत. आता चपात्या करून घेते मस्तपैकी. चला या जेवण करायला. धन्यवाद.